पुण्यातलं सदाशिव पेठ असो वा मग दिल्लीतलं ओल्ड राजेंद्र नगर, सगळीकडे तुम्हाला एकच जनता दिसेल, ती म्हणजे एम पी एस सी आणि यू पी एस सी करणारी ही तरुण पोरं. त्यातल्या काहींची तर तिशी क्रॉस झाली आहे, तरीही अटेम्प्ट निघेना. जे अशक्य वाटतंय ते स्वप्न मला पाहायचं आहे, ज्या शत्रूचा कोणी पराभव करू शकत नाही अशा शत्रूला मला हरवायचं आहे, हे वाक्य आहे विश्वास नांगरे पाटलांचं. हा मोटिवेशनल डायलॉग आठवून आठवून ही पोरं दरवर्षी अटेम्प्ट देत राहतात. पण पूजा खेडकर सारखे काही विद्यार्थी कथित खोटी बनावट प्रमाणपत्र आयोगाला दाखवून I A S होतात. हे प्रकरण सुरू झालेलं ऑडीवर लावलेल्या लाल दिव्यापासून ते प्रकरण आता संपता संपेना झालंय. प्रत्येक दिवशी या पूजा खेडकरचे एक एक प्रताप समोर येत आहेत. इतकंच नाही तर तिचं कुटुंबही यात अडकलंय. या व्हिडिओमधून हे सगळं प्रकरण थोडक्यात समजून घेऊयात. या प्रकरणाला सुरुवात झाली ती पूजा खेडकरने स्वतःच्या ऑडी कारला लाल दिवा लावला आणि ट्रेनी ऑफिसर असतानाच जिल्हाधिकारी कार्यालयाकडे बेकायदेशीर मागण्या केल्या. विना परवानगी वरिष्ठांच्या कार्यालयावर ताबा देखील मिळवला. या सगळ्या कारनाम्यामुळं पूजा खेडकर यांच्या केसकडे सर्वांचंच लक्ष गेलं. त्यानंतर सुरू झालेल्या या प्रकरणाचा सिलसिला अजूनही थांबलेला नाहीये. मीडियामध्ये समोर आलेल्या माहितीनुसार यू पी एस सी परीक्षा देताना वेगवेगळ्या प्रवर्गांसाठी विशेष सवलती असतात. त्यातल्या दृष्टीदोष प्रवर्गामधून दृष्टीदोष आणि मानसिक आजाराचं प्रमाणपत्र देत परीक्षा दिली. I A S दर्जा मिळाल्यानंतर यू पी एस सीने पूजा खेडकरांची मेडिकल टेस्ट करायचं ठरवलं. तब्बल सहा वेळा पूजा यांना दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये न्यूरो ऑप्थॅल्मॉलॉजी टेस्टसाठी बोलवण्यात आलेलं. पण कधी कोविड झाल्याचं तर कधी अन्य कारण देत तिने या मेडिकल टेस्टला जाणं टाळलं. एम्समधून टेस्ट करण्याचं टाळून एका एम आर I सेंटरमधून आपल्या डोळ्यांसंबंधित अहवाल पूजा यांनी यू पी एस सीकडे सादर केला. त्या अहवालावर पहिल्यांदाच यू पी एस सीने हरकत घेतली आणि पूजा यांची तक्रार कॅटमध्ये म्हणजेच सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलमध्ये केली. कॅटने पूजा खेडकरच्या विरोधात निकाल दिला, पण तोच इकडे पूजा खेडकरांनी दिलेलं मेडिकल सर्टिफिकेट यू पी एस सीकडून ग्राह्य धरण्यात आलं आणि त्यांची नियुक्ती वैध ठरवण्यात आली आणि पूजा खेडकर यांना I A S दर्जा देण्यात आला. pooja khedkar यांना दोन हजार तेवीस बॅचच्या I A S अधिकारी म्हणून गेल्या जून महिन्यात ट्रेनी ऑफिसर म्हणून पुण्यात काम करण्याची संधी दिली होती. कोणत्याही I A S किंवा I P S अधिकाऱ्याला दोन वर्षांचा प्रोबेशनचा कार्यकाळ पूर्ण करावा लागतो. कामाचा अनुभव आल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती केली जाते. त्याचप्रमाणे I A S म्हणून नियुक्ती झालेल्या pooja khedkar तीन जून दोन हजार चोवीस पासून पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम करत होत्या. प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू झाल्यानंतर लगेचच वेगवेगळ्या बेकायदेशीर मागण्या कार्यालयाकडे करत असल्याचं उघड झालं. त्यांनी वेगळी केबिन, वेगळा शिपाई वर्ग आणि वाहन देण्याची मागणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केली होती. या मागण्या करून pooja khedkar यांनी गेल्या तीन महिन्यांपासून जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांना हैराण केलं होतं. एवढंच नाही तर पूजा खेडकरांनी स्वतःच्या खाजगी ऑडीवर V I P number plate लावली आणि लाल निळा दिवाही लावला.
अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरे यांची कोणतीही परवानगी न घेता त्यांच्या अँटी चेंबरवर ताबा मिळवला. पूजा खेडकरचे वडील Dilip Khedkar यांनी देखील प्रशासकीय अधिकाऱ्यांना धमकावल्याच्या तक्रारी जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्याकडे येऊ लागल्या. यामुळे सुहास दिवसे यांनी मुख्य सचिव कार्यालयाकडे पूजा खेडकरांबद्दल लेखी अहवाल पाठवला. त्यानंतर परिणामी पूजा खेडकर यांची बदली वाशिमला करण्यात आली. बदली झाल्यानंतर पूजा खेडकर या जेव्हा पहिल्यांदाच मीडियासमोर आल्या तेव्हा पत्रकारांनी त्यांना वादग्रस्त असण्यावर काही प्रश्न विचारले तर त्यावर बोलण्यास आपण अधिकृत व्यक्ती नाहीये अशा त्यांनी प्रतिक्रिया दिल्या. पूजा खेडकर यांचे कारनामे एकवर एक बाहेरच येत आहेत. पूजा खेडकर यांची पुणे आणि अहमदनगरमध्ये जवळजवळ सतरा करोडची संपत्ती आहे. त्याच्यातून अठ्ठेचाळीस लाख एवढे वार्षिक उत्पन्न त्यांना मिळते. एवढे उत्पन्न असताना देखील त्यांना नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळालं कसं काय आणि दिलं कोणी, त्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत चौकशी होणार आहे. तसंच पूजाने ज्या जिल्हा रुग्णालयातून अपंगत्वाचे प्रमाणपत्र घेतलं होतं तिथून ते दिव्यांग प्रमाणपत्र हरवलं असल्याचं या रुग्णालयाकडून सांगण्यात येत होतं. पण समाज कल्याण विभागाकडे त्याची एक प्रत असल्यामुळं त्या आधारे चौकशी केली जाणार आहे. ज्या ऑडीमुळे हे प्रकरण समोर आलेलं ती ऑडी आता पुण्यातल्या चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये जप्त करण्यात आली आहे. या बातम्या येतच होत्या की आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली, ती म्हणजे पूजा यांनी तब्बल अकरा वेळा परीक्षा दिल्याचं समोर आलं. आधीचे नऊ अटेम्प्ट पूजा Dilip Khedkar ह्या नावाने दिले तर नंतरचे अटेम्प्ट पूजा मनोरमा Dilip Khedkar हे नाव लावून दिल्याचं समोर आलं. खरं तर ओबीसी म्हणून पूजा खेडकर या नऊ वेळाच परीक्षा देऊ शकत होत्या, त्यामुळे त्यांचे हे अटेम्प्ट दोन हजार एकोणीस वीस मध्येच संपलेत, पण त्यानंतरही त्यांनी ही परीक्षा दिली आहे. या प्रकरणी पूजा खेडकर यांचे कारनामे समोर येतच होते, त्यातच पूजा खेडकरचे नातेवाईक एका गुन्ह्यात अडकले असता त्यांना सोडवण्यासाठी पूजा खेडकरने मुंबई पोलीस आयुक्तांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचंही समोर आलं. पण हे संपूर्ण प्रकरण फक्त पूजा खेडकर यांच्यापर्यंत मर्यादित आहे का, तर नाही. वादाच्या कचाट्यात त्यांचं अख्खं कुटुंबही अडकलंय. खाजगी गाडीवर लाल दिवा लावणे, महाराष्ट्र शासन लिहिणे आणि V I P number plate या प्रकरणात पुणे पोलीस चौकशी करण्यासाठी पूजा खेडकरच्या बाणेर येथील घरी गेले. पण पूजा खेडकरची आई Manorama Khedkar यांच्याकडून पोलिसांनाच दमदाटी करण्यात आली. शिवाय चौकशीत सहकार्य देखील केलं नाही. सगळ्यांना आत टाकेन अशा धमक्याही त्यांनी दिल्या. तसा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा मुद्दा वाढतोय ना वाढतोय की तोपर्यंत पूजा यांच्या आईचा जमिनीच्या वादातून पिस्तूल दाखवत शेतकऱ्याला धमकावत असणारा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर फिरू लागला. त्या व्हिडिओमुळे देखील अनेक बाबी समोर आल्यात, ज्यामध्ये मुळशी तालुक्यातील घडवली गावातील पंचवीस एकर जमीन खेडकर यांनी खरेदी केली होती. त्याचवेळी शेजारच्या शेतीतील शेतकऱ्याची जमीन देखील Manorama Khedkar यांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता.
त्यामध्ये शेतकऱ्याला पिस्तूल दाखवत शिवीगाळ, दमदाटी, मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणात पूजा खेडकर यांच्या आई Manorama Khedkar आणि वडील Dilip Khedkar यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित शेतकऱ्याने या प्रकरणानंतर पौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता, पण त्यावेळी पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली नाही. पण मीडियामुळे या प्रकरणाच्या बातम्या जेव्हा पसरायला लागल्या त्यानंतर शुक्रवारी संध्याकाळी म्हणजे बारा जुलैला रात्री पौड पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यातच अतिक्रमणाच्या बाबतीतही हे कुटुंब मागं राहिलं नाहीये. पूजा खेडकरच्या वाशिममधल्या घराचा काही भाग हा अतिक्रमण क्षेत्रात येतो, त्याबद्दल त्यांना नोटीस देखील पाठवली होती, पण तरीही खेडकर कुटुंबाकडून प्रतिक्रिया आली नव्हती. अखेर त्या अतिक्रमणावर बुलडोझर फिरवण्यात येणार आहे. असो, यात सगळं खेडकर कुटुंब वादग्रस्त ठरलं. त्यात खेडकर कुटुंबाची पंकजा मुंडे यांच्याशी संबंध असल्याचेही आरोप होत आहेत. Manorama Khedkar यांनी गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला बारा लाखांची देणगी दिली होती. एवढंच नाही तर पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून पूजा खेडकर यांचे वडील Dilip Khedkar यांनी पाथर्डी गावच्या देवीला चांदीचा मुकुट देखील अर्पण केला होता. त्यात Dilip Khedkar यांचा भाजपला पाठिंबा होता, पण ऐन लोकसभेच्या तोंडावर त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून लोकसभेची निवडणूक लढवली होती. असो, खेडकर कुटुंबाचे गुन्हे पाहता, त्यांचा मनमानी कारभार पाहता त्यांच्यावर कुणाचा वरदहस्त आहे असा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. महत्त्वाचं म्हणजे पूजा खेडकर यांचे आई आणि वडील हे दोघेही फरार झालेत. घरातल्या सर्वांचे मोबाईल स्विच ऑफ लागतायत. पोलीस त्यांचा तपास करतच आहेत. पूजा खेडकरांच्या प्रकरणी चौकशी समिती नेमली. ती समिती किती पारदर्शकपणे तपास करते आणि त्याचा अहवाल काय येतो आणि त्याचा परिणाम काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पूजा खेडकरचं I A S पद राहील की जाईल ते सांगता यायचं नाही. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.